हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ रिक्वेस्टेड आहे. खूप साऱ्या रिक्वेस्ट येत होत्या की ताई वांगवरती हायपर पिगमेंटेशनवरती एक व्हिडिओ बनव ना. तर हो, आज मी तो व्हिडिओ बनवते आणि खूप साऱ्या नैसर्गिक होम रेमेडी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आणि आजच्या ज्या होम रेमेडी आहेत ना, तर त्या फक्त पिगमेंटेशनवरती नाही, तर तुमच्या चेहऱ्यावरती सुरकुत्या आल्या असतील, काळे डाग आलेले असतील किंवा पिंपल्स आले असतील, त्याच्या फोडी फोडलेल्या ते डाग राहिलेले असतील किंवा चेहरा आपला निस्तेज झालेला असेल, म्हातारपणाच्या खुणा चेहऱ्यावरती दिसत असतील, तर या सगळ्या प्रॉब्लेमवरती आजच्या होम रेमेडी काम करणार आहे. तर इथे मी सुरुवात केले. इथे ना मसूर डाळ मी रात्रीच पाण्यामध्ये भिजत घातली होती आणि चिया सीड ते सुद्धा रात्रीच मी भिजत घातले होते. चेहऱ्यावरती जर हायपर पिगमेंटेशन असेल ना, तर मसूर डाळ एकदम उत्तम आहे. घरगुती नैसर्गिक जर तुम्हाला उपाय करायचा असेल ना, तर मसूर डाळमध्ये काय असतं माहिती आहे का, ब्लिचिंगचे गुणधर्म जास्त असतात, त्याच्यामुळे चेहरा उजळायला सुरुवात होते. त्याचसोबत इथे मी केळीचं साल घेतलं आहे. आपण फेकून देतो, पण ह्याचा शरीरासाठी त्वचेसाठी भरपूर फायदा होतो. केळीच्या सालामध्ये जर आपल्या चेहऱ्यावरती हायपर पिगमेंटेशन असेल, काळे डाग असतील, कधीच जात नसतील, तर हा उपाय नक्की करून बघा. या केळीच्या सालीमध्ये लिंबू कापल्यानंतर लिंबाच्या रसामध्ये जे आम्ल असतं ना, ल्युटीन यासारखं आम्ल, तर ते केळीच्या सालीमध्ये सुद्धा असतं आणि ते नैसर्गिक ॲसिड म्हणून आपल्या चेहऱ्यावरती काम करत असतं. आणि हे कालांतराने जे आपले काळे डाग असतात ना, आपण जर हा उपाय करत असू, थोडा दिवस बाकीचं सगळं बंद करून हा घरगुती नैसर्गिक उपाय जर तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती करत असाल, तर ते डाग कमी होण्यास मदत होते ह्या DIYमुळे. आणि तिसरा आयटम आपण घेतला आहे चिया सीड. चिया सीडमध्ये फॅटी ॲसिड असतं, ते आपल्या केसांसाठी त्वचेसाठी भरपूर फायदेमंद असतं. पाण्यामध्ये भिजत घातले चिया सीड की डबल होते, 12-13% पाणी ते खेचून घेतं आणि त्याच्यामुळेच आपली स्किन हायड्रेट राहते. त्याच्यामुळे चिया सीडचा वापर लावण्यासाठी सुद्धा करा आणि डेली पाण्यात टाकून सुद्धा पिऊ शकता. तर आता दुसरी रेमेडी मी करायला घेतले. इथे कांदा किसून घेतला, कांद्याचा रस आपल्याला काढून घ्यायचा आहे. हायपर पिगमेंटेशनवरती कांद्याचा रस भरपूर फायदेमंद असतो. मी तुम्हाला बाहेरून विकत आणण्यासारखं कोणताच आयटम आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेला नाही आहे. घरातल्या आपल्या किचनमध्ये जे आयटम आहेत ना, त्याचाच वापर करून आपण आपल्या चेहऱ्यावरती जे हायपर पिगमेंटेशन, डाग, म्हातारपणाच्या खुणा, जे काही समस्या असतील तर त्याच्यासाठी बिना खर्चिक उपाय मी सांगितलेले आहेत. बटाट्याचा रस कोणतीही समस्या चेहऱ्यावरती असेल तर बटाट्याचा रससुद्धा भरपूर फायदेमंद असतो. तर इथे मी कांद्याचा रस काढून घेतला आहे, बटाट्याचा रस काढून घेतला आणि लवंगसुद्धा तुम्हाला दिसते, तर लवंगसुद्धा इथे मी घेतलेली आहे थोडीशी. तर थोडा थोडासाच पाहिजे, आपल्याला जास्त काढायचा नाही. कोणताही रस काढला ना की तो फ्रेशच चेहऱ्यावरती लावायचा, काही बनवून ठेवायचं नाही. बनवून ठेवलेला इतका काम आपल्या चेहऱ्यावरती करणार नाही आहे. आणि आता इथे ना मी कांद्याचा रस गरम करायला ठेवला आहे, त्याच्यामध्ये ग्रीन टी टाकले. ग्रीन टीमध्ये तुम्हाला माहितीच आहे जडीबुटी भरपूर असते आणि ते केसांवरती स्किनवरती भरपूर फायदेमंद, लवंगसुद्धा भरपूर फायदेमंद असते. तर आता ह्या सगळ्या साहित्यांना एक उकळी आणून द्यायची आहे आणि थोडंसं पाणी आणखी ॲड करा, कारण का कांद्याचं पाणी थोडंसं कमी होतं म्हणून थोडंसं पाणी ॲड करा. चांगली उकळी येऊ द्या, म्हणजे लवंगचा आणि ग्रीन टीचा अर्क पूर्ण पाण्यामध्ये उतरला पाहिजे. आणि इथे मी तुम्हाला सांगेल, आता हा जो आपण टोनर तयार केला आहे ना, हा जो सिरम आपण तयार केला आहे, तर तुम्ही चेहऱ्यावरती सुद्धा लावू शकता आणि केसांना सुद्धा लावू शकता, म्हणजे ह्याचा फायदा केसांना सुद्धा होणार आहे. आणि ज्यांना बिलकुलच वेळ नाही आहे तर तुम्ही हे पटकन रेमेडी करून रात्री झोपताना चेहऱ्यावरती हे टोनर लावायचं आणि झोपून जायचं. उठल्यानंतर चेहरा आंघोळी आपण करतोच. तर आता थंड होऊन द्यायचं आणि एका बॉटलमध्ये भरून ठेवायचं. जास्त दिवस नाही, फक्त 2-3 दिवसच तुम्ही वापरू शकता. लिंबू टाकले, लिंबूसुद्धा हायपर पिगमेंटेशनवरती चांगलं काम करतं आणि मी सुद्धा पहिल्यांदा लिंबू वापरते, कारण का माझ्या चेहऱ्याला लिंबू सूट होत नाही, तरीसुद्धा आज मी वापरले तुम्हाला दाखवण्यासाठी. आता इथे एक मी तुम्हाला टिप सांगेल, कोणताही रस काढला आता चेहऱ्यावरती लावायला तर तो फ्रेश काढायचा, फ्रेश लावायचा. आणि जर तुम्ही सिरम तयार करत असाल, टोनर तयार करत असाल तर फ्रीजमध्ये ठेवायला विसरू नका आणि 2-3 दिवसामध्ये ते खतम करा, कारण का आता इथे ना हा सिरम मी माझ्या चेहऱ्यालासुद्धा लावणार आहे आणि केसांनासुद्धा लावून संपवून टाकणार आहे. तर चला आता पुढची तिसरी रेमेडी एकदम सोपी. बटाटा किसून घेतल्यानंतर त्याचा रस काढायचा, तो साईडला ठेवायचा आणि त्याच्यानंतर जे स्टार्च खाली बसलेला असतो ना, तर त्याचा उपयोग आपण फेस पॅक बनवण्यासाठी तयार करणार आहोत. तर आता इथे बटाट्याचा रस काढला आहे, त्याच्याने मी माझा चेहरा छान असा क्लीन करून घेते. चांगला 5-10 मिनटं चेहऱ्याला बटाट्याचा रस आतमध्ये जाऊ द्या, मसाज करा. आणि खरं सांगू का, कोणताही रस काढला ना भाज्यांचा, फळांचा, की चेहरा इतका खेचून घेतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. रस लावताना चेहरा आपला सुकायला लागला ना तर समजायचं आपल्या शरीरामध्ये पाण्याची कमतरता आहे. तुम्हाला सांगू, हे जे काळे डाग म्हणजेच वांग आपल्या चेहऱ्यावरती जर दिसायला लागले ना तर खरं लवकर अलर्ट व्हा, कारण का हे डाग नंतर भरपूर मोठे होतात. जर आपण लक्ष दिला नाही ना तर चेहरा पूर्णपणे खराब होतो आणि दिसायला एकदम विचित्र दिसतो, अनकम्फर्टेबल आपल्याला वाटायला लागतं. तर तुम्हाला सांगू का, हे वांग आहेत ना तर हे बाहेरून येत नाही, तर ह्याचीसुद्धा बरीच कारणं आहेत. म्हणजे एकतर प्रेग्नेन्सीमुळं सुद्धा हे वांग येतात, कारण का प्रेग्नेन्सीमध्ये आपल्या शरीरामध्ये भरपूर बदल झालेले असतात, बऱ्याच प्रकारच्या गोळ्या खाल्लेल्या असतात, बरंच वेगवेगळे आयटम कधी न खाल्लेले ते त्या टायमाला आपण खातो आणि त्याच्यामुळे शरीरामध्ये बदल होतो आणि हे आपल्याला दिसायला लागतात. तसंच आपली झोप जर पूर्ण होत नसेल, आपण 8-9 तास जर झोप घेत नसू तर ते सगळं आपल्या चेहऱ्यावरती दिसायला लागतं. परत भरपूर जर आपण गोड खात असू, मसालेवाले पदार्थ, तळलेले पदार्थ, जंक फूड हे सगळं खात असू तर ते सुद्धा चेहऱ्यावरती दिसायला लागतं. आणि महत्त्वाची मेन गोष्ट म्हणजे शरीरामध्ये जर पाणीच नसेल तर मग जी घाण आहे तर ती निघणार कशी, म्हणून भरपूर पाणी प्या. पाण्यामुळे शरीरातली घाण निघायला मदत होते आणि आपली त्वचा चांगली राहते. घाण निघून गेली की स्किन चांगली टवटवीतच राहणार ना, म्हणून भरपूर पाणी प्या. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते की पाण्याचं सेवन जास्त ठेवा, शरीरातली घाण निघण्यासाठी भरपूर पाणी मदत करतं आणि चेहरा आपला टवटवीत, तजेलदार, नितळ ठेवण्यासाठी पाणी भरपूर फायदेमंद आहे. त्याचसोबत हिरव्या गडद भाज्या, सीझन वाईज येणाऱ्या सगळ्या भाज्या, मग त्याच्यामध्ये मेथी, पालक, लाल माठ ह्या सगळ्या पालेभाज्या खाच आणि पालक भरपूर इम्पॉर्टंट आहे. जर तुम्हाला वांगच्या समस्या असेल ना तर तुम्ही पालक, टोमॅटो, बीट, गाजर, रताळी, भोपळा ह्या भाज्यांचं सेवन जास्त करा. आता इथे ना मी बटाट्याचा रस लावून झाल्यानंतर जे मसूर डाळ, चिया सीड आणि केळीची साल होती ना तर त्याच्यापासून बनवलेला स्क्रब थोडासा घेतला आणि तो चेहऱ्यावरती मसाज केला. 5-7 मिनटं मसाज केल्यानंतर फेस पॅक चेहऱ्याला लावायचा. तर मसूर डाळ जे आपण रेमेडी तयार केले ना, चिया सीड आणि केळ, तर ते घ्यायचं आणि त्याच्यामध्ये एक चांगलं थिकनेस असं स्ट्रेक्चर येण्यासाठी हे ते कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. तर कॉर्नफ्लॉवरचा सुद्धा हायपर पिगमेंटेशनवरती भरपूर फायदा होतो. त्याचसोबत स्किन आपली मॉइश्चरायझर राहण्यासाठी मध घेतले आणि ग्लिसरीन घेतले, तर हे छान असं मिक्स करून ठेवायचं. आता ग्लिसरीन मध हे तुम्ही आणूनच ठेवा, मध आपल्या किचनमध्ये असतेच, पण ग्लिसरीन किंवा कोकोनट ऑइल, बदामाचं तेल हे सगळं आपल्या घरामध्ये असलंच पाहिजे. म्हणजे बेसिक साहित्य आपल्या स्किन केसांसाठी आणून ठेवायचंच. तर आता हा जो फेस पॅक बनवला आहे ना तर तो चेहऱ्यावरती मी अप्लाय करते. पूर्ण चेहऱ्याला लावून झाल्यानंतर 15 ते 20 मिनटं ठेवायचं आणि सुकून द्यायचं. कॉर्नफ्लॉवर असल्यामुळे ना चेहरा थोडासा तडतडायला लागतो, म्हणजे जास्त वेळ जर आपण ठेवला ना तर एकदम खेचून घेतल्यासारखं होतं, म्हणून 15 ते 20 मिनटं तुम्ही ठेवू शकता. आणि चेहरा धुताना कोमट पाण्याचाच वापर करा. तर आठवड्यातून एकदा गरम पाण्याची वाफसुद्धा चेहऱ्यावरती घ्या. जर तुम्हाला तुमचा चेहरा छान नितळ, टवटवीत, तजेलदार पाहिजे असेल ना तर ह्या सगळ्या गोष्टी करत जा. आठवड्यातून एकदा DIY करा चेहऱ्यावरती, ह्या होम रेमेडी करा. तुम्हाला सांगू, आता तुम्ही जर मेडिसिन वगैरे घेऊन दमला असाल, क्रीम, बऱ्याच अशा क्रीम चेहऱ्यावरती लावल्या असाल पिगमेंटेशनवरती, फरक काही पडला नसेल तर ह्या सगळ्या गोष्टी थांबवा आणि नैसर्गिक होम रेमेडी करायला सुरुवात करा. एकतर आपला पैसासुद्धा वाचणार आहे आणि आपला वेळसुद्धा वाचणार आहे. नाहीतर त्या सगळ्या गोष्टी करायला पार्लरमध्ये जा, इतका वेळ थांबा, किती लाईन लागलेली असते, ह्या सगळ्या गोष्टी असतातच ना. म्हणून सांगते की घरच्या घरी ह्या तुम्ही होम रेमेडी तयार करून आपला चेहरा छान ठेवू शकता आणि केससुद्धा. तर आता इथे जो मी फेस पॅक लावला होता ना तर तो सुकला आहे, म्हणजे एकदम पण सुकून द्यायचा नाही, थोडासा ओलसर असा असला पाहिजे. आणि त्याच्यानंतर थोडासा हाताने जर मसाज करता आले तर करायची, नाहीतर मग ओल्या कॉटनच्या कपड्याने चेहरा आपला क्लीन करायचा. तर ह्या होम रेमेडी जर करायला सुरुवात केली ना तर थोडा वेळ लागेल तुम्हाला, लगेच काही इफेक्ट जाणवणार नाही, नाहीतर मला लगेच कमेंट येतील की काही फरक जाणवत नाही. एकदा करून फरक जाणवणार नाही. तुमच्या खाण्यापिण्यामध्ये आणि बाकीच्या ज्या कॉस्मेटिक वगैरे जे काही लावत असाल तर ते सगळं बंद करा. चांगला आहार घ्या, कॅल्शियम, व्हिटॅमिन्स या सगळ्या गोष्टी आपल्या आहारामध्ये असल्या पाहिजेत, तसा आहार ठेवा आणि ह्या होम रेमेडी करा, इफेक्ट नक्कीच जाणवेल. 2-3 महिन्यानंतर नक्की तुम्ही मला कमेंट कराल की चेहऱ्यामध्ये थोडासा बदल झाला आहे म्हणून. मी सुद्धा माझा एक्सपिरियन्स तुम्हाला शेअर करते. रुद्रा झाल्यानंतर माझ्या नाकावरती काळे डाग आले होते, वांगचेच होते, पण मी ह्या होम रेमेडी तयार करायला लागले, चेहऱ्यावरती अप्लाय करायला लागल्यापासून चेहरा छान झाला आहे, तो डागसुद्धा गायब झाला आहे. चेहरा क्लीन झाल्यानंतर जो टोनर तयार केला आहे ना तर तो चेहऱ्यावरती अप्लाय केला आहे, रात्री झोपतानासुद्धा लावू शकता. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.